कन्हेरी येथे अखंड harinam saptah पालखी मिरवणूक संपन्न. औसा तालुक्यातील कन्हेरी येथे दरवर्षी अखंड harinam saptah साजरा केला जातो. गेल्या एकतीस वर्षांपासून पारंपरिक सुरू असलेल्या सप्ताहानिमित्त याही वर्षी अखंड harinam सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. रामनवमी ते हनुमान जयंती निमित्त गेल्या सात दिवसांपासून कन्हेरी येथे भक्तिभावाने प्रति पंढरपूर अवतरल्यासारख्या वातावरणात मोठ्या उत्साहाने भाविकांच्या मांदियाळीत अखंड harinam saptah साजरा करण्यात आला. आज कन्हेरी येथे पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीत गावातील नवयुवक, बालक, महिला व पुरुष भाविकांनी मोठ्या जल्लोषात फुगडी खेळत, पाऊल खेळत, जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात फुगडीच्या तालावर थिरकत, टाळ मृदंगाच्या गजरात अवघी कन्हेरी नगरी भाविकांनी दुमदुमून गेली होती. शेकडो भाविक भक्त पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी मिरवणूक सोहळ्यानंतर हबप योगी अंतराम महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचं कीर्तन संपन्न झाले व रुचकर अशा महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी कान्हेरीचे पोलीस पाटील बाजीराव पाटील, सरपंच पुरुषोत्तम झिरमिरे, सोसायटीचे चेअरमॅन अनिल पाटील, उद्धव घोटाळे, गौतम बोडके, अरविंद पाटील, अमोल पांचाळ, रघुराम बोडके, बाबू बोडके, सुनंदा जिरमिरे, सुजाता मसलगे, पुष्पा आळंगे, स्वाती आळंगे सह कन्हेरी येथील जगदंब प्रतिष्ठानचे पदाधिकारी, गावातील वारकरी, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
सप्त्यातील आज आठवा दिवस. या आठवा दिवस म्हणजे सप्त्याचा काल्याचा दिवस, काल्याचा प्रसंग. कारण सप्ताह म्हणलं की काल्याशिवाय सप्त्याला सांगता होत नसते. आज काल्याचा दिवसामुळं आताच ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं नगर प्रदक्षिणा करण्यात आली. त्याच्यानंतर या ठिकाणी परमपूज्य परमादरणीय योगी योगात्मा अंतरामजी महाराज ब्रह्मपुरी यांच्या मुखातून या ठिकाणी काला प्रसंग, काल्याचा कीर्तन होणार आहे. जणू काही आज प्रति पंढरपूर पंढरपूरच अवतरले की काय असं या आमच्या गावामध्ये झालेलं आहे. असं प्रफुल्लित आणि आनंदी वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि काल्याच्या नंतर या कन्हेरी गावामध्ये जणू प्रति पंढरपूर स्थापित झाल्यासारखं वातावरण निर्मिती झालेली आहे. काल्याच्या नंतर महाप्रसाद वगैरे होईल. आणि या अखंड harinam सप्ताहामध्ये गेल्या आठ दिवसापासून विना उभारलेला आहे. या विना खाली टेकवल्याच्या नंतर काल्याची कीर्तनाच्या नंतर सप्त्याची सांगता होईल. अशा प्रकारे हा चालू असलेला आठ दिवसाचा हा आनंदी उत्सव, आनंद उत्सव, कीर्तन, प्रवचन, गाथा, भजन आणि भागवत कथा या अशा भरगच्च भरलेल्या या वैकुंठासारख्या वातावरण निर्माण झालेल्या या मौजे आमच्या कन्हेरी गावामधील वातावरण आज या ठिकाणी सांगता होणार आहे.
गावामध्ये जो वार्षिक सप्ताह अखंड harinam सप्ताहाचा कार्यक्रम जो आहे त्या निमित्ताने आज निघालेली शोभायात्रा इथे इथं आलेली दिंडी प्रदक्षिणा इथं संपन्न झाली. त्याचबरोबर वर्षानुवर्ष चालत आलेला हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, त्यामध्ये महिला भजन, सकाळी काकडा, त्यानंतर पारायण, त्यानंतरचा भागवत कथा आणि हरिपाठ आणि त्यानंतरचा रात्री कीर्तन सेवा ही जी झाली त्यामध्ये आम्हा सगळ्या ग्रामस्थांना खूप खूप आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे आजपर्यंत असं महिला एवढ्या शोभायात्रेत दिंडी यात्रेमध्ये खूप आनंदाने सहभागी झाल्या. कलश यात्रा पारायणामध्ये सुद्धा कलश घेऊन दिंडी यात्रेमध्ये सहभागी झाल्या. त्याचबरोबर पारायणाला सुद्धा जे बसलेले होते आख जवळजवळ पन्नास ते एकावन्न महिला मुलं सगळे मिळून एकत्र होते, त्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटला. आणि त्याचबरोबर आम्हाला इथं सगळ्यांबरोबर संधी मिळाली त्याबद्दल व्यासपीठाचे धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आज कन्हेरी मौजे या ठिकाणी होत असलेल्या या अखंड harinam सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे, सांगता समारंभ आहे. पण पहिल्यापासनं सुरुवातीपासनं गेली सात दिवस अखंड ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर भागवत कथा, भागवत कथेमध्ये आलेले वेगवेगळे प्रसंग चित्रित करून दृश्यरूपानं समोर मांडण्यात आले. समस्त गावकरी आणि समस्त प-, गाव गावाच्या परि-, परिसरातील गावकरी मंडळांनी या सप्ताहाला खूप मोठं सहकार्य केलं. गावात कळत नकळत गोकुळ अवतरल्याची अवस्था आहे. प्रत्येकजण आपापल्या धुंदीत आहे, आनंदात आहे, प्रत्येक प्रसंगाचा आनंद घेत आहे. अशा या स्वरूपामध्ये, अशा या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीनं गेल्या एकतीस वर्षापासून केलं जात आहे आणि त्याचा हा एकतीसाव्या वर्षाचा शेवटचा समारंभ आज होणार आहे. या प्रसंगी सर्व आमची वाचक मंडळी, कीर्तनकार मंडळी, अ, भजनी मंडळी, वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी या सगळ्यांनी अति मोलाचं सहकार्य केलं आणि यातून या प्रसंगाची निर्मिती झाली. कळत न कळत या सर्वांचे मनपूर्वक आभार सुद्धा या प्रसंगी मानायला हरकत नाही. अशा या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये मलाही व्यासपीठ अधिकारी म्हणून सहभाग मिळाला याबद्दल मी स्वतःलाही धन्य मानतो आणि इतर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल सगळ्यांनाही धन्यवाद देतो. एवढंच या प्रसंगी. यामध्ये येताना रामनवमीचा कार्यक्रम आला, रामनवमीचा उत्सव झाला, रुक्मिणी स्वयंवराचं दृश्य झालं. या सगळ्या प्रसंगाची निर्मिती अत्यंत आनंदी अंतःकरणाने सगळ्यांनी सर्वांनी केली. आणि आता आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया या अभंगाने आम्हाला अति आनंद झाला. भाग गेला, शीन गेला, सगळ्या शारीरिक, मानसिक, आर्थिक दृष्टीनं जो काही त्रास झाला त्याचाही शीन गेला. या आनंदासाठी आम्ही सगळेजण वर्षानुवर्षे उत्सुक आहोत आणि त्याच उत्सुकतेपोटी हा आनंद आम्ही सह दरवर्षी साजरा करीत असतो.
येऊ लाले येऊ लाले मागून हाय हो, येऊ लाले. लय लांब आहे ती, लांब आहे ती अजून.
समोर बघा.
Loknayak news.